फ्रेंड, तर सकाळी सकाळी उठून जे काही आपले डेली रुटीन असतं, जे आपल्याला पुजलेलं आहे पाचवीला आपल्या, ते कंप्लीट केलं. त्यानंतर मस्त दुपारी नायराला घेऊन आले आणि मग एक खाऊन पिऊन थोडासा आराम केला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपले दुसरे कामं होते जे करायचे होते, जे की मला बिलकुल आवडत नाही, पण करना तो पडेगा म्हणून मग करावं लागलं. तर मस्त असं हे मला काम जरा पण करायला आवडत नाही आणि ते नीट करा तरी पण ते नीट बसत पण नाहीत. हे कवर लावायला मी माझ्या लहानपणात कधी माझ्या पुस्तकांना स्वतःहून कवर लावले नाहीत, पण आता आहे ना हे माझ्यासाठी ठेवलेलं असतं हे काम. मग काय नोटबुक बुकला जे कवर लावायचे होते ते लावून झाले, अर्धे अगोदर लावून झाले होते, राहिलेले मग जे होते ते आता कंप्लीट करून घेतले. मी फायनली आता सगळे कंप्लीट करून झाले. नोटबुक बुक जे होते कवर लावायचे ते पूर्ण करून घेतले. आणि कोणाकोणाला हे कामं आवडतात आणि कोणाला नाही आवडत मला नक्की सांगा. मला तर बिलकुल आवडत नाहीत, कारण ते बसतच नाहीत. एवढे जाडे जाडे असतात बुक की ते एक साईडून नीट बसलं तर दुसऱ्या साईडून बाहेर निघतं, नाहीतर मग एक तर ते टाईट तरी होऊन जातं, ते समजतच नाही कसं लावायचं. पण तरी बऱ्यापैकी बसले होते ह्यावेळेस, जास्त काही लोचा झाला नव्हता, मग बसले बऱ्यापैकी, म्हणून मग कंप्लीट करून घेतले. आणि हा कावळा मी बऱ्याच वर्षापासून बघते, उन्हाळा लागला ना की तो हा बरोबर ह्या खिडकीत येतो आणि इथे ना आम्ही एक तार बांधलेली, तो नेहमी येऊन ते तारेला काढण्याचा प्रयत्न करतो. बघा ही तार त्याच्याकडून बिचाऱ्याकडून कधी निघाली नाही, तो त्याला काहीतरी वेगळं समजत असेल कदाचित, म्हणून तो घ्यायला येत असेल. त्यानंतर संध्याकाळी मस्त असं खाली जाऊन आलो होतो आणि येऊन यायला लेट झाला आणि आलो, लाईट चालू केलं तर तिथे चिपकली होती.
म्हणून मला लाईट एवढ्या उशीरपर्यंत बंद नाही ठेवू वाटत.
त्यानंतर मग मस्त आपलं चेंज वगैरे केलं, दिवाबत्ती झाली आणि आता सुरुवात करायची आहे जेवणाची. तर जेवणाची सुरुवात करायच्या आधी मी विचार केला, सकाळी दूध खराब झालेलं म्हणून मग विचार केला चला आज त्या दुधाचं पनीर तर झालेलं होतं, म्हणून विचार केला चला त्याचा आपण रसगुल्ला बनवून बघूया. तर माझ्याकडून एवढे परफेक्ट रसगुल्ला बनला नव्हता, थोडासा कडक झाला होता आणि एवढा गोड पण झाला नव्हता, पण मी ट्राय केला, त्याचा मला अभिमान वाटला की मी ट्राय तरी केला, नेक्स्ट टाईम तो परफेक्ट होईल असं मला माहिती आहे. तर ॲक्च्युली दूध आहे ना खराब, म्हणजे मी फाडलेलं नव्हतं, ऑलरेडी ते खराब झालं होतं, त्यामुळे मग त्याच्यात टेस्टमध्ये एवढा फरक आला असेल, कारण याच्या अगोदर मी बनवलेला आहे रसगुल्ला आणि तो परफेक्ट पण बनला आहे. तर मग मस्त असं तो खवा काढून घेतला, खूप थंड होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, मी दुपारी बाहेर जायचं होतं म्हणून. तर त्याला थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला यायला ठेवलं आणि साखर काढून घेतली. एका भांड्यामध्ये साखर विरघळून घेतली, जास्त काही घट्ट असा पाक केला नाही, फक्त साखर विरघळून घेतली आणि ते काढून घेतलं थोड्याशा पाण्यातच साखर टाकून. त्यानंतर मग पुन्हा एकदा ते हे पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी परत पाणी टाकायचं आणि राहिलेली अर्धी साखर आहे ती.